दादा पवार साहेब या राज्याचे कॅबिनेट मंत्री आमचे लाडके आमदार संजयजी बनकोडे साहेब यांच्या सूचनेनुसार मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजाचा पूर्ण कर्ज पुतळा कोसळलेला आहे निमित्ताने त्यांनी आदेश दिले आम्हाला पक्षाबरोबर एक तासाचं मुख आंदोलन करा म्हणून यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहरातले सगळे पदाधिकारी इथं जमलेले आहोत आणि आम्ही खूप आंदोलन केलेलं आहे यासाठी इथे सगळेच जे काही पदाधिकारी आहेत इथं सगळे जमलेलं आहेत याच्यानंतर आम्ही एस डी एम साहेबाकडं जाऊन एक निवेदन देणार आहे शेखून याच्या माझी जे दोषी आहे त्याला कठोर कारवाई व्हा त्याच्यावर आणि याच्यानंतर जर पुढं कोणत्याही महापुरुषाबद्दल असलं नियंत्रिनी घटना होऊ नये याची दखल घ्यावा म्हणून आम्ही त्यांच्यावर कठोर शिक्षा व्हावं म्हणून यासाठी इथं आम्ही जमलेलो आहोत आणि याच्यानंतर आम्ही निवेदन देणार जाणार आहोत म्हणजे कोणीतरी पाडलं असं तुमचं म्हणणं आहे का याची कठोर चौकशी व्हा आमचा उद्देश हे हेच आहे की त्याच्याबद्दल आमची कठोर शिक्षा व्हा त्याची चौकशी लावा आज तुम्ही माहितीमध्ये आहेत आणि माहितीच्या सरकारमध्ये त्यांनी केंद्रीय असेल किंवा ते कलाशिल्पवाल्यांना ते काम दिलं असेल किंवा हे सगळे कामं झाले आणि तुम्हालाच आंदोलन करायची मिळाली त्याच्या मागं का उद्देश आहे कोणी जाणून बुजून हे काम केलेलं आहे त्याच्यात कठोर चौकशी शिवावं जर कोणी दोषी आहे तर त्याला शिक्षा भेटावं आमचा उद्देश आज जर बघितलं तर गुस्तेदार जे काम करणारा आणि जे शिल्प आहे शिल्प बनवणारा शिल्पकार तो दोघंही त्याच्या घरून गायब झालेले आहेत आणि मग त्या शिल्पवाल्याचा दोष आहे का मग तिथे पेंटिंगचा दोष आहे का हे पुराचे मिळतात जर आम्ही इथे जर महिला राष्ट्रवादीचे काँग्रेसचे पदाधिकारी असेल किंवा काम राष्ट्रवादीचे काँग्रेस उदरी शहराचे पदाधिकारी असेल यासाठीच आम्ही सगळे इथं जमून एल एम साहेबाला जे निवेदन देत आहेत त्याच्या मात्र मागाचा उद्देश काय आहे आणि खरा का आहे ह्याची चौकाशी व्हाव जे काही दोषी आहेत त्याला आम्ही शिक्षा व्हावं यासाठी आम्ही इथं थांबलो पण बरेच इतर कार्यक्रमामध्ये बरेचसे कार्यकर्ते असतात आपले राष्ट्रवादी आधी गटाचे पण आग, आज अल्प प्रतिसाद आहे म्हणजे त्यांना मान्य आहे का नाही हे कधी वेळामध्ये आम्हाला आदेश आलेला आहे यासाठी आम्ही पक्षाचे जे पदाधिकारी जण आम्ही जमलेलं आहोत यासाठी एवढेच लोक आम्ही इथं जमलेले आहोत ज्यात काही आम्ही लोकांना बुलले नाही हे मुख मुख आंदोलन म्हणून आम्हाला एक तासाचं आंदोलन ता करा म्हणून आदेश आलेला होता यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी इथं मिळून बसलेले आहोत